महाराष्ट्र रोजगार हमी योजना मिरज तालुका शासकीय समितीमार्फत शेतकऱ्यांसाठी विविध योजनांतून वैयक्तिक लाभाच्या अनुदानाचे वाटप. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा असं तालुका अध्यक्ष धनंजय कुलकर्णी यांचं आवाहन. नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, कामगार मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री, SANGLI जिल्हा युवा नेते सुशांतदादा खाडे आणि सुमनताई खाडे वहिनी यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र रोजगार हमी योजना मिरज तालुका शासकीय समिती अध्यक्ष धनंजय कुलकर्णी आणि जिल्हा समिती सदस्य आप्पासाहेब पाटील यांच्या माध्यमातून मिरज तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी विहिरी, जनावरांचे गोठे, गांडूळ खत, वृक्ष संगोपन, वृक्षारोपण, पाणंद रस्ते, स्मशानभूमी, पेविंग ब्लॉक, क्रीडांगणे यांच्या माध्यमातून भरघोस निधी मंजूर करण्यात आला आहे. या माध्यमातून शेतकऱ्यांच्या वैयक्तिक जीवनामध्ये उन्नती व्हावी तसेच गावातील पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा व्हावी या दृष्टिकोनातून जवळपास 5,66,10,000 रुपयांचे अनुदान मंजूर केले असून या माध्यमातून 104 विहिरी, 87 जनावरांचे गोठे, क्रीडांगण, वृक्ष लागवड, 404 घरकुलांना शौचालयासाठी प्रत्येकी 20,000 रुपये प्रमाणे अनुदान मंजूर झाले आहे. नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या कार्यकुशल नेतृत्वामुळे हे सर्व शक्य झाले असून त्याबद्दल मिरज तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. यावेळी महाराष्ट्र रोजगार हमी योजना समितीचे अध्यक्ष धनंजय कुलकर्णी यांनी ही माहिती दिली असून जिल्ह्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन केलेलं आहे. यावेळी विजयनगरचे भारतीय जनता पार्टीचे नेते आणि ग्रामपंचायत सदस्य नंदकुमार कोरे, मानमोडी गावचे सरपंच स्वागत साळुंखे, शिंदेवाडी गावचे सुहास पाटील उपस्थित होते.
कल्याणकारी शासन या योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन यांच्या प्रयत्नातून महाराष्ट्र रोजगार हमी योजना मंडळाची स्थापना करण्यात आली आहे आणि या मंडळातून ज्या समस्या किंवा जे वैयक्तिक लाभ शासनाला देता येत नाही ते सर्व लाभ शेतकऱ्यांना महाराष्ट्र रोजगार हमी योजना या समिती माध्यमातून देण्यात येतील अशा पद्धतीची तरतूद शासनाने केलेली आहे. आणि याच्या माध्यमातून 2023-24 या वर्षामध्ये मिरज तालुक्यामधील शेतकऱ्यांसाठी 104 विहिरी या समितीच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले असून त्यासाठी जवळपास 3 कोटी 90 लाख रुपयाचे अनुदान देण्यात आले आहे. याशिवाय शेतकऱ्यांच्या जनावरांच्या गोट्यांसाठी 87 गोटे मंजूर केले असून त्यासाठी 36,54,000 अनुदानाची तरतूद केली आहे. दुधगाव येथे महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतून एक क्रीडांगण मंजूर केले असून त्यासाठी 23 लाख रुपयाची तरतूद केली आहे. आणि वेगवेगळ्या वृक्ष लागवडीच्या ज्या योजना आहेत त्या योजनेतून सिद्धेवाडी येथे 48 लाख, तुंग येथे 23 लाख, कसबे डिग्रज येथे 4 लाख आणि विजयनगर येथे वृक्ष संगोपनासाठी 14 लाख असे एकूण 89 लाख रुपयाची तरतूद या समितीमार्फत करण्यात आली असून या घरकुल योजनेमध्ये जे काही शौचालयासाठी अनुदान दिले जाते ते अनुदान MRGS या समितीमार्फतच दिले जाते. अशा पद्धतीचे 248 मोदी आवास योजनेतील घरकुलं आणि 156 रमाई आवास योजनेतील घरकुलं अशी 404 घरकुलांना 20,000 प्रमाणे 80,80,000 रुपयाची तरतूद केली असून ह्या 6 महिन्यामध्ये महात्मा गांधी रोजगार हमी योजना या समितीमार्फत मिरज विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांसाठी 5,66,10,000 रुपयाची तरतूद नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, युवा नेते प्रशांत खाडे आणि सौ सुमनताई खाडे यांच्या नेतृत्वामध्ये काम करत असताना शेतकऱ्यांना लाभ देण्यासाठी मी MRHSचा अध्यक्ष म्हणून धनंजय कुलकर्णी आणि आप्पासाहेब पाटील जे जिल्हा समितीचे सदस्य आहेत, आम्ही दोघांनी प्रयत्न करून सुरेश भाऊंच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली जास्तीत जास्त निधी कसा मिळेल यासाठी प्रयत्न केला असून.
माननीय नामदार सुरेश भाऊ खाडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आता विहिरीमध्ये विहीर काढण्यासाठी 500 फुटाची जी अंतरची अट होती ती शिथिल करण्यात आलेली आहे. यामुळं आपल्याला विहिरीचा लाभ सर्वांना घेऊ शकतो. यासाठी रक्कम रुपये 2,66,000 वरून आज 4 लाख रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना सुरेश भाऊ खाडे साहेब यांच्यामार्फत आवाहन करण्यात येते की त्यांनी जास्तीत जास्त लोकांनी त्याचा लाभ घ्यावा. त्याचबरोबर विहिरीबरोबरच आपल्याला फळवाढ लागवडीसाठी प्रति झाड 1600 रुपये इतकं भरमसाठ अनुदान देण्यात येत आहे 3 वर्ष झाड संगोपनासाठी. त्याचाही लाभ शेतकऱ्यांनी घ्यावा. यासाठी आपल्या रोजगार हमी शाखेशी सर्वांनी संपर्क साधणं आवश्यक आहे. आमच्याशी व भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांशी संपर्क साधून त्याचा लाभ घ्यावा ही विनंती करतो. त्याचबरोबर आपल्याला गांडूळ खत निर्मिती करण्यासाठी प्लॅन्टचं पण याच्यामध्ये नियोजन करता येतं, त्याचाही लाभ घेण्यासाठी आपण संपर्क साधावा. वृक्ष संगोपन करण्यासाठी गाव स्तरावर आपल्याला वृक्ष संगोपन करणे, लावण करणे याच्यासाठीही 3 वर्षाच्या संगोपनासह त्याची रक्कम आहे, तरी त्याचेही लावण करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.